माझ्या मालातून घेऊन जा. बघू दे काय काय ते हो जाणार म्हणजे झालं. माझ्या मालातून तू यांना घेऊन जाणार आहे, सोडणारच नाही तुला. अगं हे भामे, हे रुक्मिणी, थांबा थांबा थांबा.
माका सांगा, देवाच्यो बायको जर अशो भांडाक लागल्यो तर भक्तांच्या बायकोनी काय करूचा? यांका समजाक नको. एक सांगता माझो भाऊ माझ्याकडे राहा पयो, दुसरा सांगता माझो भाऊ माझ्याकडे राहा पयो. आता एक भाऊ कोणाकडे राहतलो? आता ते भामादेवीचा सोडा, पण रुक्मिणी तरी समजा व्हाया ना. रुक्मिणी सानी म्हणतात ना, मग त्या बाल माणसाच्या तोंडात किती लागा व्हाया? त्या बाल माणूस कसला आता ठाऊक असा ना, मग त्याच्या एवढा भांडण ना किती कित्या करू व्हाया? खोटा सांगत नाही मी तुमका. म्हशीक पाडो झालो म्हणून सांगणारा माणूस आता, आणि जर कोण नाही म्हणान सांगत तर त्याच्या एवढ्या भांडण करतात. मग असल्या बायल माणसाच्या नादात किती ना लागा बाहेर रुक्मिणी समजत ना. मी ह्या बोला नाही बोला नाही, पण तिथे आम्ही तिची दाशी, तिचा लगीन झाला ना तेव्हा माकाकडे ती घेऊन इली ह्या म्हणा आता तू नाया म्हणून बोलतोय या. पण माझी एक सवय असा, ज्याचा चुकता ना त्याचा चुकताच म्हणा खाया. तिचो माका राग किती येता, कधी जरी ऐकाक गेला नाही त्या तोंडात तर माहेरचा मोठेपण, माझ्या माहेराक असा, माझ्या माहेराक तसा असा, माझो बाबा असो हा, माझो बाबा तसो हा. अरे माहेरचा हात माहेराक रावला, हयसं काय भावाचा हात बोल ना कसला काय. मग काय सांगताला माका सांगा. बोला कोणच्या माहेराक काय नसता, आमच्या माहेराक काय नाही. पण आम्ही कधी कोणाक सांगतो माझ्या माहेराक ह्या असा, माझ्या माहेराक ता असा. काय सांगा बाया माहेरचा मोठेपण? लंकेत सोन्याचे इटे होत, आपण काय करू? पण ह्या त्यांका समजत नाही. मी खोटा सांगत नाही. माझ्या माहेराक माझ्या बाबाच्यो पन्नास म्हशी होत्यो, पन्नास. पण आतापर्यंत कोणाक बोलत नाही मी माझ्या बाबाच्यो पन्नास म्हशी असत म्हणा. तिथे पन्नास म्हशी बाबाच्यो असत, पण त्यात जर सकाळी दूध व्हाय ना तर शेजाऱ्याकडे धावता. मग सगळे शेजारी विचारायचे आमका, अरे तुमच्या वाड्यात पन्नास म्हशी हत आणि आमच्या घराकडे किती येईल दुधा, काय करतात बाबा सगळे वांदोटे हसत, दूध देणच नाही. मग इतके ठेवलाच कित्या? मी सरळ सांगाय शेणाक ठेवलं मला समजलं ना. तर काय सांगतालाच माका सांगा. म्हणून माका ह्यांचो राग येता सामान. आणि भांडणं अशी असत, देवांच्या बायकोंची भांडणं ही, तिला काय शोभा असा. माणसाचा भांडण लागला तर काय हो बाया, निघलेलो माणूस उठा कोण वा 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 बरा असा भांडण असा म्हणा होय. समोरच्या माणसांचा मावशी वसून गाळ घातल्यान तर दुसऱ्या माणसान बापाशी वचून घालू नको, तर त्याला भांडण म्हणतात. ह्यांका सांगाक गेला तर म्हणतले आमचा तत्वाचा भांडण. तत्वाचा कसला? ह्यांची सत्वा रवली बाजू. समजलं? माका राग येता ह्यांचो, पण मी बोलत नाही. मी दाशी कशी बोलतलय? ह्या भामादेवीच्या हाताखाली मी म्हणान दिवस काढलाय. माझ्या जाग्यावर जर दुसरी कोण दाशी असती तर केव्हाच पळा पळान गेली असती. माका ठाऊक असा हिच्याकडून कसा खाऊ खाया, कसा घेऊ खाया. आता ही जर फुलटा जरा उभी असली आणि माका विचारले ये सूर्याकडे उगावलो, मी सांगते पाटका जरा उगावलो. मग असं कसा तुम्ही फुलटा जरा उभे होतात ना, तुमका भियाल होतो असं सांगलंय का हातात का असत तर माका दिसत असा माणूस असा आहे समजला ना. आता घो वांगडा भांडण केल्याने घो गेलो रागान, आता भजन करीत बसा दोघांना लगेच जायत होत, पण भांडण ऐकल्याने बटक्या पाटील काय करतात त्यात माका बघूचा.